लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीतील कर्मचाऱ्यांचे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला पगारपत्र, पेन्शनपत्र तयार करून 5 तारखेपर्यंत तो अदा करावा, यासह विविध मागण्यांसाठी सेवानिवृत्त कर्मचारी ऑफ महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत असोसिएशनने 6 जूनला जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतीसमोर आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आला. मागण्याबाबत चर्चा करून निर्णय घेण्यासाठी आज इचलकरंजी येथे जिल्ह्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा मेळावा झाला. शासकीय कर्मचाऱ्यांबाबत सेवानिवृत्तांच्या पेन्शनची जबाबदारी राज्य सरकारने घ्यावी, ट्रेझरीमार्फत पेन्शन जमा करावी, सेवानिवृत्तांना वैद्यकीय खर्चाची परिपूर्ती मिळावी, सातवा वेतन आयोग फरक, प्रलंबित ग्रॅज्युइटी, प्रॉव्हिडंट फंड तात्काळ अदा करावा, पेन्शनचे अंश राशीकरणाचा लाभ सर्वांना मिळावा, 1 जुलैची प्रलंबित वेतनवाढ पूर्वलक्ष्मी पद्धतीने मिळावी, 3 वर्षाचा फरक द्यावा, यासह विविध मागण्या केल्या आहेत. या मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आज इचलकरंजी येथे मेळावा झाला. यावेळी प्राचार्य AB Patil, Shankar Aksar, Dhananjay Palsule, Dastagir Sadule यांच्यासह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागण्यांसाठी संघटितपणे आंदोलन छेडण्याबाबत मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला पगारपत्र, पेन्शनपत्र तयार करावे, याबाबत संबंधितांना पत्र द्यावे आणि 5 तारखेपर्यंत ते अदा न केल्यास 6 तारखेला महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतीसमोर आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आला. मेळाव्यास विश्वनाथ कुमठेकर, हरी माळी, दर्याप्पा परीट, भाऊ रुगे यांच्यासह सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.